विकास लावंडेंनी त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये जे काही प्रश्न उपस्थित केले त्याच्यावर बोललं पाहिजे. ते म्हणाले की रोहित पवार हे दुसरे शरद पवार आहेत असं त्यांच्या यात्रेमध्ये त्यांना सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. आता हा प्रश्न मला अशी जी तुम्हाला सुप्रियाताईंना तुम्ही ते विचारलं पाहिजे की रोहित पवारांच्या त्या पदयात्रेमध्ये सुप्रियाताई का सहभागी झाल्या नाहीत, त्याच्या उद्घाटनालाही ताई काय उपस्थित राहिल्या नाहीत, त्या समारोपालाही का ताई उपस्थित राहिल्या नाहीत, पुन्हा यात्रा काढण्याच्या करता त्या रोहित पवारांच्या सोबत नाही. अहो त्यावेळेला आज
किती बाळबोध प्रश्न आहे.
नाही नाही नाही, हा प्रश्न महत्वाचा आहे.
ठीक आहे,
अगदी जयंत पाटील सुद्धा फार ठिकाणी उप- नव्हते उपस्थित.
ऐका हो साहेब, आज हा त्यामुळं आम्हाला कुणीच चालत नाही. आम्हाला उद्याच्याला रोहित पवार, आता रोहित पवार फोकस मध्ये यायला लागले तर रोहित पवार चालणार नाहीत. आम्हाला सोनिया दुहान राहुल गांधीच्या जवळ चिटकायला गेली तर ती सुद्धा चालत नाही, राष्ट्रीय अध्यक्ष असून सुद्धा. तर आपल्या ह्या सगळ्या ह्या सगळ्या ह्याच्यामुळं या आमदारांनी आणि सगळ्या प्रमुखांनी ओळखलेलं आहे की कुणाच्या लिडरशिपमध्ये आपलं करिअर आहे आणि आपलं फ्युचर आहे, हे सगळ्यांना त्यातून सारासाररित्या कळतं. अशी मला काय बोलायचं ते तुम्हाला लक्षात आलं असेल आणि.
बरं, मला तुम्हाला.